प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चोवीस ऑगस्टच्या भागामध्ये सावनी आदित्यच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करत असते आणि ज्या वेळेला समुद्रावरती नारळ पाहायला गेले तेव्हा मुक्ताचा हात धरून नाचली हा राग काढत असते आणि ती म्हणते, तुला माहिती आहे का, तू तिकडे खाली मजा करत होतास आणि इकडे इकडे मला कडी लावून आतमध्ये ठेवलं होतं, मी एकटीच आतमध्ये होते, मी आरडाओरडा करत होते पण मला सोडवायला कुणीही येत नव्हतं, तुला माहिती आहे का? आणि याच वेळेला जर का घराला आग लागली असती तर, किंवा पाण्याने घर भरून गेलं असतं तर मी काय केलं असतं, माझा इकडे जीव गेला असता ना. आधी तुला कळतंय का या गोष्टीची सिरियता? यावरती आदित्य म्हणतो, मम्मा तुला काही झालं नाहीये ना? सावनी म्हणते, नाही काही झालेलं नाहीये रे, पण मी तुला तेच सांगते, या सगळ्यामध्ये मला या सगळ्यामध्ये किती त्रास देण्याचा प्रयत्न केला हे तुला समजलं पाहिजे. असं म्हणत सावनी आदित्यच्या मनामध्ये नको ते भरवण्याचा प्रयत्न करत असताना तिकडे आता सई येते आणि आदिदादा चल ना आपण तुझ्या मोबाईलवरती लुडो खेळूया का? यावरती आदित्य म्हणतो, चल सई आपण मोबाईलवरती लुडो खेळूया. तितक्यात तिथे सागर येतो आणि एक मिनिट, कुठेही कुणी जाणार नाहीये आणि मुळात मोबाईलवरती लुडो कुणी खेळायचं नाहीये. यावरती आदित्य म्हणतो, का पप्पा मोबाईलवरती लुडो का नको खेळू? यावरती सागर म्हणतो, मोबाईल नको, आपला नॉर्मल गेम असतो ना लुडोचा, तो खेळायला लागा. यावरती सई म्हणते, चालेल पप्पा, चल आदिदादा. यावरती सागर म्हणतो, दोन मिनिटं, आदिदादाला ही गोळी घ्यायची आहे, ही गोळी घेतल्यानंतर मगच तो खेळायला येईल. यावरती आदित्य म्हणतो, ही कसली गोळी आहे? तर मात्र सागर त्याला सांगतो, अरे तुला शाळेमध्ये चक्कर आली होती ना, त्यावेळेला शाळेतल्या डॉक्टरांनी ही गोळी तुला दिली होती, ही गोळी घे पटकन आणि त्यानंतर मग मात्र तू लगेचच जा खेळायला. यावरती सागरला आता आदित्य म्हणतो, नाही मी ती गोळी घेणार नाहीये. तर मात्र सावनी येते आणि आधी ती गोळी घे गुपचूप, काय चाललंय तुझं, इतकी नाटकं तुझी कुणी चालवून घेणार नाही, पहिली ती गोळी घे. आधी म्हणतो, नाही मम्मा मला ती गोळी नको आहे. मग मात्र चिडलेली सावनी आदित्यच्या अंगावरती हात उचलते आणि किती वेळा तुला एकच गोष्ट सांगायची, पहिली गोळी घे गोळी घे असं म्हणत त्याला टॉर्चरच करायला लागते. तोपर्यंत सागर चिडतो आणि सावनी काय चाललंय तुझं, गोळी घेण्यासाठी हे ओरडण्याची ही कुठची पद्धत? यावरती सावनी म्हणते, तुला माहित नाहीये, त्याचा हा हट्टीपणा असाच असतो, गोळी घेतोस की नाही घेतोस असं म्हणत सागरला न जुमानता सावनी पुन्हा एकदा आदित्यवरती हात उगारते. तोपर्यंत सावनीचा हात धरण्यासाठी तिकडे आता मुक्ता येते आणि खबरदार खबरदार जर का आदित्यला या सगळ्यामध्ये मारण्याचा प्रयत्न केला तर, अहो ही पद्धत नाहीये मुलांना समजवण्याची असं म्हणत मुक्ता आता सावनीचा हात धरते. यावरती सावनी म्हणते, तू मला नको सांगूस पद्धत काय आहे ते, हे बघ एक लक्षात घे, या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला काय करायचं ते मी बघेन, यावरती मुक्ता म्हणते त्याने गोळी घ्यावी यासाठी प्रयत्न करायचे की त्याच्या अंगावरती असं ओरडून तो कधीच गोळी घेणार नाही असं करायचं. यावरती सावनी म्हणते तू नको मला सांगूस, तू निघ इथून, असं म्हणत ती मुक्ताला या सगळ्यामध्ये पडू नकोस आणि बाहेर जायला सांगते. मग मुक्ता बाहेर जाते, तिच्या पाठोपाठ आता सागर सुद्धा बाहेर जातो. तोपर्यंत आता मात्र इकडे मुक्ता किचनमध्ये येते, तिच्या मागोमाग सागर येतो आणि मुक्ताला म्हणतो काय करताय आणि सॉरी म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्हाला या सावनीचं नको नको ते बोलणं ऐकून घ्यावं लागलं. यावरती मुक्ता म्हणते सारखं सारखं तुम्ही सॉरी बोलू नका. सागर म्हणतो बरं ते जाऊ दे, पण तुम्ही करताय तरी काय? यावरती मुक्ता म्हणते मध मध हे खूप गुणकारी असतं, मधामुळे खोकला सर्दी याच्यावरती पण उपाय होतो आणि मधाचा उपयोग दुसरा म्हणजे कडू औषध त्याच्यामध्ये घोळून आपल्याला दिलं जातं ना. हे बघा ही गोळी आहे ना ही मधामध्ये छानपैकी खळलेली आहे, त्याला सांगा हे चाटण आहे आणि ते चाटण त्याला प्यायला सांगा. मी हे बनवले सांगितलं तर कदाचित तो ते खाणार नाही, त्यामुळे बाकी काही बोलू नका, फक्त त्याला हे चाटण खायला द्या. यावरती सागर म्हणतो मुक्ता खरंच तुमचं जितकं कौतुक करावं ना तितकं थोडं आहे, कुणाला कसं लागू पडेल मात्रा हे सगळं तुम्हालाच कळतं, असं म्हणत सागर मुक्ताचं कौतुक करतो आणि ती गोळी घेऊन आता आदित्यला चाटण देण्यासाठी जातो. आदित्य आपल्या रूममध्ये बसलेला असतो आणि सागर म्हणतो सॉरी म्हणजे माझ्यामुळे उगाचच तुला ओरडा खायला लागला ना, मी जर का गोळी घेऊन आलो नसतो तर तुला ओरडा खायला लागला नसता ना. आधी म्हणतो पप्पा तुम्ही सॉरी वगैरे काही म्हणू नका, असं काही झालेलं नाहीये. यावरती आता सागर म्हणतो बरं तुला गोळी नाही ना घ्यायची तर हे घे बरं. आदित्य म्हणतो हे काय आहे पप्पा? यावरती सागर म्हणतो बघ तरी. मग आदित्य चमच्याने चाटण चाटतो आणि पप्पा हे तर खूपच गोड आहे, यम आहे यम. यावरती सागर म्हणतो आवडलं ना तुला, हे ना चाटण आहे चाटण, तू चाटून टाक बरं सगळं, असं म्हणत सगळं चाटण संपत आल्यावरती मग मात्र आदित्य विचारतो पप्पा हे काय आहे सांगा ना मला. यावरती सागर म्हणतो मगाशी जी गोळी तू फेकलीस ना तीच ती गोळी आहे. आदित्य म्हणतो काय ती गोळी आहे, हे कुणी बनवलंय? आता सागर थोडासा सावध होतो आणि तो विचार करतो जर का मी ह्याला सांगितलं की ही गोळी मुक्ताने चाटण बनवून दिलेली आहे तर हा अजिबात घेणार नाहीये. त्यावरती सागर म्हणतो ही गोळी मीच केलेली आहे. त्यावरती आदित्य म्हणतो पप्पा तुम्ही खूपच ग्रेट आहात, या सगळ्यामध्ये तुम्ही मला औषधासाठी चाटण दिलं आणि ते पण अशा पद्धतीने, पप्पा तुम्ही खूप ग्रेट आहात असं म्हणत आदित्य ते चाटण संपवतो. सागर म्हणतो सगळं चाटण संपव आणि त्यानंतर सईसोबत लुडो खेळायला जा. आदित्य चाटण संपवून निघून जातो. मग त्यानंतर इकडे आता सागर सावनीला टोमणा मारतो आणि तो सावनीला म्हणतो कसं आहे ना जन्म देऊन नुसतं आई होता येत नाहीये. आई पण काय असतं ना हे मुक्ताकडून शिक. मुलांना कसं हँडल करायचं, त्यांना न ओरडता त्यांना त्या गोष्टी कशा पटवून द्यायच्या, हे सगळं ना मुक्ताकडून शिक. या सगळं मुक्ताकडून शिकण्याची तुला खूप खूप गरज आहे असं म्हणत आता मात्र सा-, सागरने सावनीला चांगलाच टोमणा मारलेला असतो आणि सावनी चिडते. सारखं जळी स्थळी काष्टी पाषाणी यांना मुक्ता मुक्ता मुक्ता, मुक्ता जे करल तेच बरोबर, मी काही करायला गेले की चुकीचं असं म्हणत सावनी खूप चिडते आणि रागारागात आता इकडे ह्या मुक्ताला मी धडा शिकवणार असं मनातल्या मनात विचार करत असते. त्याच वेळेला रात्रीच्या वेळेला किचनमध्ये जेव्हा इंद्रा येते तर इकडे मुक्ता भांडी घासत असते आणि मग तिला आता सावनी सा, इकडे आता इंद्रा सांगते, काय ग तू इथे काय करतेस, इतक्या रात्रीची भांडी कणाला घासतेस? यावरती मुक्ता म्हणते, नाही आपली रात्रीची भांडीवाली बाई नाही ना आज आलेली आहे, त्यामुळे सगळा पसारा पडला होता तोच पसारा मी साफ करत होते. तोपर्यंत तिकडे स्वाती येते आणि इंद्रा म्हणते, तुला कोणी सांगितलंय, कणाला हे सगळं करत बसलेली आहेस? यावरती स्वाती म्हणते, अगं हो मुक्ता, आणि सकाळी केलं असतं ना आम्ही, आत्ता तू कशाला करतेस, दिवसभर तुला क्लिनिकमध्ये जावं लागतं, नंतर घरातली छोटी मोठी कामं असतातच ना. यावरती मुक्ता म्हणते, हो पण मम्मींना रात्री ओटा स्वच्छ नसेल तर ते अस्वस्थ होतात ना, त्यांना रात्री ओटा सगळा स्वच्छ लागतो आणि त्याचसाठी हा ओटा मी स्वच्छ करत होते. यावरती इंद्रा म्हणते, गप्प बस, मना काय पाहिजे तुला काय पाहिजे, तुला सांगते ना की नको भांडी घासूस म्हणून, तुला नीट सांगून कळत नाही काय ग? असं म्हटल्यावरती स्वाती म्हणते, अगं मुक्ता काय करतेस तू असं, हे बघ मम्मीला राग आलाय हा आता सगळं. यावरती मुक्ता म्हणते, मी राग येण्यासारखं काय केलंय? स्वाती म्हणते, तुला माहित नाहीये मम्मीचा राग. इंद्रा म्हणते, मला काय हवं काय नको हे तुला कळतंय, पण मी तुला सांगते की नको भांडी घासू ते तुला कळत नाही काय? चल हो बाजूला, सगळी कामं तुलाच करायची आहेत का? मी सांगते ना नको घासू, माझं काहीतरी याच्यामध्ये कारण असेल ना. असं म्हणत इंद्रा आता मुक्तावरती खूप चिडते. स्वाती म्हणते, मम्मीचा राग अजून वाढण्याच्या पेक्षा तू चल बरं इकडून. यावरती मुक्ता म्हणते, हो या चिडल्यात माझ्यावरती. स्वाती म्हणते, हो ग बाई हो, या चिडल्यात तुझ्यावरती. असं म्हणत ती आता स्वाती मुक्ताला घेऊन रूम मध्ये येते आणि त्यावरती इकडे आता मुक्ता म्हणते, पण मी असं काय केलं? तितक्यात तिथे सागर येतो आणि स्वाती म्हणते, भाई अरे सांभाळ तुझ्या बायकोला, म्हणजे घरामधली सगळी कामं हिलाच करायची असतात, हिला काही सांगण्याचा कुणी प्रयत्न केला तर ते काही तिला ऐकायचं नाहीये, त्यामुळे जरा हिला सांभाळ, समजव जरा हिला, असं म्हणत आता स्वाती तिकडून निघून जाते. स्वाती निघून गेल्यावरती इकडे इंद्राचा खूप मोठा प्लॅन असतो. मुक्ताला भांडी न घासू देण्यामागे सावनीला कसा त्रास द्यायचा हेच तिच्या डोक्यात असतं आणि हाच तिचा प्लॅन असतो. आता बघ सावनी तुला कशी अद्दल घडवते असं म्हणत ती सावनीची वाटच पाहत असते. सावनीची वाट पाहत असताना सावनी तिकडे येते. तोपर्यंत सागर मुक्ताला विचारत असतो, काय झालंय या सगळ्यामध्ये, तुम्ही इतक्या का चिडलेले आहात? यावरती मुक्ता म्हणते, अहो मला तर काही कळतच नाहीये, मी फक्त घरामधली भांडी घासत होते तर मम्मी माझ्यावरती इतक्या चिडल्या तावा तावाने, म्हणजे मी काम केलं तर काय झालं? सागर म्हणतो, अहो तुम्हाला खोकला आलाय ना, तुम्हाला खोकला आल्यामुळे मम्मीने तुम्हाला काम करायला सांगितलं नसेल, पाण्यामध्ये हात घालायला इतकं काय आहे सगळं? म्हणजे बाकीच्या सुना त्यांना काम सांगितलं म्हणून चिडचिड करतात आणि तुम्ही तुम्ही तुम्हाला काम नाही सांगितलं म्हणून चिडचिड करताय. जगा वेगळ्या आहात बरं का तुम्ही, असं म्हणत दोघांचं कन्व्हर्सेशन चालू असतं. तोपर्यंत इकडे आता सावनी आलेली असते. सावनी म्हणते, सासूबाई तुम्ही इकडे, माझ्या एक सासूबाई इकडे काय करतायत? यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, तू कोणाला कुठे चाललीस? हे बघ, तू या घराचाच भाग मानतेस ना स्वतःला, मग जर या घराचा भाग मानतेस तर या घरातली कामं सुद्धा तुला करायला पाहिजेत ना. चल, आज रात्रीची भांडीवाली आलेली नाहीये, जा पटकन ती भांडी घासून टाक. यावरती सावनी म्हणते, नाही नाही, मी नाही भांडी घासू शकत, आत्ताच मी माझ्या हातांना मॉइश्चरायझर लावलेलं आहे, ते हात मी पाण्यात कसे काय घालू? यावरती इंद्रा म्हणते, अगं काय नाही, भांडी घासलीस ना साबण लावून की भांड्यांच्या साबणने तुझे हात एकदम मुलायम होतील आणि मॉइश्चरायझर लावायची गरजच नाही, चल भांडी घास. यावरती सावनी म्हणते, मी काही भांडी घासणार नाही. इंद्रा म्हणते, थांब, मी आत्ताच्या आत्ता आदित्यला बोलवते आणि आदित्यला सांगते की तुझी मम्मा या घरातली स्वतःला समजतच नाहीये, स्वतःला या घरातली समजत नसल्यामुळे ती भांडी घासतच नाहीये, या घरातली समजली असती तर तिने नक्की भांडी घासली असती, असं म्हणत इंद्रा आता सावनीला ब्लॅकमेल करायला लागते. सावनी म्हणते, खबरदार, आदित्यला काही सांगायची गरज नाहीये, मी बोलेन त्याच्याशी. इंद्रा म्हणते, असं कसं, मला आदित्य सोबत बोललंच पाहिजे, त्याची मम्मी या घराला आपलं मानत नाही, सांगायला नको का? तितक्यात तिथे आधी येतो आणि त्यावेळेला तो म्हणतो, काय झालं मम्मा? तर आता सावनी म्हणते, काही नाही काही नाही. इंद्रा म्हणते, मी तुला सांगू का? यावरती आता मात्र सावनी म्हणते, अजिबात नाही, त्याच्यासमोर उगाच विषय काढायचा नाहीये, मी भांडी घासते, असं म्हणत बरोबर इंद्राची मात्रा सावनीला लागू पडते आणि बेसिंगमधली भांडी घासण्यासाठी चिडचिड करत का होईना सावनी जाते. त्यानंतर मग मात्र इंद्रा सांगते, जा बाळा, तू तुझ्या रूममध्ये छानपैकी झोप जा बरं, तुला काय हवे ते मी रूममध्ये आणून देते, असं म्हणत ती आता आदित्यला रूममध्ये पाठवते आणि सावनी कशी भांडी घासते याच्यावरती वॉच ठेवत, अशी नाही घासायची, पितळेची भांडी आहेत तशी घासायची, ह्याला ते लावायचं, पितळेच्या भांड्यांना ते लावायचं, असं म्हणत सावनीला सळो की पळो करत सोडून इंद्राने आता तिला भंडावूनच सोडलेलं असतं. तोपर्यंत इकडे मुक्ताला खोकला होतो आणि त्यासाठी इकडे सागर तिला सांगत असतो, हे बघा तुम्ही शांत बसा बरं, खोकला झालाय तरी सुद्धा तुम्हाला पाण्यात हात घालायचाय. मुक्ता म्हणते, या जगातले सगळेजण घरातले काम करणार आणि मी मात्र काम नाही करायचं. सागर म्हणतो, काय करू काय तुमचं, थांबा इथे, मी तुमच्यासाठी हळदीचं दूध घेऊन येतो, लवकर लवकर हळदीचं दूध प्या जेणेकरून तुमची सर्दी गायब होईल, असं म्हणत सागर मुक्ताला तिथेच ठेवून हळदीचं दूध आणायला जातो आणि मुक्ता चिडते. काय आहे म्हणजे या घरातली माणसं ना नेहमी असं करतात, स्वतः सगळी कामं करतात पण मला मला मात्र कुणी कुणी काहीच काम करू देत नाही असं म्हणत मुक्ता चिडलेली असते. मग सागर किचनमध्ये येतो, त्यावेळेला इंदिरा म्हणते काय रे तू इकडे कणाला आलास? त्यावरती सागर म्हणतो काही नाही, मुक्ताला खोकला झालाय ना त्यासाठी तिला हळद दूध गरम गरम प्यायला देतोय, तेच दूध गरम करण्यासाठी मी इकडे आलोय असं म्हणत आता इकडे सागर किचनमध्ये येतो, फ्रीजमधून दूध काढतो आणि गॅसवरती दूध तापत ठेवतो. तोपर्यंत सावनीला भांडी घासताना बघून सागरला आत्तापर्यंत इंद्राचा सगळा डाव समजलेला असतो. सागर इंद्राकडे पाहतो, सावनीकडे पाहतो, सावनीच्या हातामधून एक भांड खाली पडतं. सागर म्हणतो सावकाश सावकाश, नाहीतर हाताला लावलेली इतकी महागडी नेलपेंट खराब होईल बरं का, असं म्हणत सावनीला एक जबरदस्त टोमणा आता सागरने मारलेला असतो. सागरने टोमणा मारल्यामुळे मात्र आता सावनी इकडे गडबडते आणि तोपर्यंत तिच्या हातातनं पितळेचं भांड खाली पडतं. त्यावरती इंदिरा सांगते हे बघ माझी पितळेची भांडी आहेत, या सगळ्यामध्ये जर का माझ्या पितळेच्या भांड्यांना काही झालं ना तर मात्र तुला मी सोडणार नाही. सावनी म्हणते सॉरी सॉरी, नाही होणार परत असं असं म्हणत सावनी निमूटपणे भांडी घासायला लागते सुद्धा. इंदिरा तिला छानपैकी अगदी बरोबर घोळवत असते आणि भांडी घासून घेऊन तिला आता बरोबर राबवून घेत असते. सावनी विचार करत असते नाही नाही हे माझ्या जरा पाठीशी जास्तच पडतायत. तोपर्यंत इकडे मुक्ताला दुधाचा ग्लास घेऊन सागर येतो आणि त्यावरती मुक्ता म्हणते हे काय आहे? तर सागर म्हणतो हे आहे हळदीचं दूध, तुम्हाला खोकला झालाय ना, मग या खोकल्यावरती हा हे रामबाण उपाय असं म्हणत तो आता मुक्ताला ते दूध देऊ करतो. मुक्ता आता इकडे काहीतरी काम करत असते. सागर म्हणतो दिवस रात्र तुम्हाला काही कामच करायचं आहे का? मुक्ता म्हणते काम काय, फक्त बेडशीट नीट करते. सागर म्हणतो हे सगळं काम राहू दे, छानपैकी पहिले दूध पिऊन घ्या असं म्हणत तो मुक्ताला हट्ट करून दूध प्यायला लावतो. याच्यावरती मुक्ता हातामध्ये तो ग्लास घेते आणि अरे बापरे ग्लास तर खूपच गरम आहे असं म्हणत मुद्दामच ती आता सागरला ग्लास गरम आहे ते सांगते. यावरती सागर म्हणतो अच्छा म्हणजे मी इकडून पकडून आणला आणि त्यामध्ये काही मला गरम नाही लागलं आणि तुम्हाला हे सगळं गरम लागतंय, काय म्हणावं तुम्हाला असं म्हणत आता मात्र सागर इकडे मुक्ताकडे पाहतो. गरम आहे का ग्लास, गरम आहे का ग्लास असं म्हणत मुक्ताला चिडवण्याचा प्रयत्न करत असतो. मग मात्र मुक्ता म्हणते नाही नाही गरम नाहीये, द्या इकडे मी तो ग्लास पिऊन टाकते. सागर म्हणतो आता तर मीच पाजणार तुम्हाला दूध असं म्हणत दोघांची थट्टा मस्करी चालू असते. मुक्ता आणि सागर त्यांचे आता छानपैकी क्षण एन्जॉय करत असतात.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी मिहीर आलेला असतो. मिहीरला सागर सांगत असतो, हे बघ, म्हणजे सिंगापूरचा हा बिझनेस टूर आहे ना, ही आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. या बिझनेस टूरला तुला बरंचसं काहीतरी शिकायला मिळेल आणि त्यानंतर घरामध्ये चाललेल्या काही गोष्टींपासून जरा लांब सुद्धा जाशील तू. म्हणजे कसं आहे ना, या घरामध्ये आत्तापर्यंत जे चाललंय त्याचा तू विचार करतोयस ना, सिंगापूरला जा, काम सुद्धा कर आणि खूप सारी शॉपिंग पण कर, खूप शॉपिंग कर, खूप एन्जॉय कर, असं म्हणत सागर आता इकडे मिहीरला सिंगापूरला कामासाठी आणि हे सगळं जे चाललेलं आहे त्याच्या आयुष्यामध्ये ते थोडेसे क्षण विसरून त्याला एन्जॉयमेंट करण्यासाठी सांगत असतो. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि काही नाही, सागर तुम्हाला समजते का, काय बोलताय तुम्ही? सागर म्हणतो काही नाही, आपलं प्रोजेक्ट आहे सिंगापूरला, तिकडे कोणीतरी आपलं विश्वासाचं जायला पाहिजे, तर मुद्दामच मी मिहीरला पाठवतोय, जरा शॉपिंग करेल, सिंगापूर फिरेल आणि फिरेल आणि फ्रेश होईल. यावरती मुक्ता म्हणते तुम्हाला तर काही कळतच नाही ना, आत्ता मिहीरला आपल्या माणसांची गरज आहे, काम तर तो इथे सुद्धा करतोय ना, इथे सुद्धा ऑफिसला जातोय, इकडे पण कामं करतोय, तर मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आपण ना आपण जरा सिंगापूरला नको पाठवायला, कारण काम उरकल्यानंतर तो आपल्या घरी येतोय, घरच्या लोकांशी चार गोष्टी बोलतोय आणि या सगळ्यामुळे आपण त्याला जर का काम कामावर तिकडे पाठवलं ना तर खूप मोठा गोंधळ होईल, तो तिकडे एकटा पडेल, असं म्हणत आता मुक्ता मात्र त्याला पाठवण्यासाठी तयार नसते. यावरती सागर म्हणतो तुमचा प्रॉब्लेम काय आहे? यावरती मुक्ता म्हणते तुमच्यासारखं मला मिहीरला बनवायचं नाहीये. यावरती सागर म्हणतो काय, माझ्यासारखं मी केलं तरी काय? यावरती मुक्ता म्हणते तुमचं असं आहे ना की आयुष्यामध्ये एखादी व्यक्ती सोडून गेली की आपल्या आयुष्यामध्ये बाकी कुणी आहे, बाकी कुणी आपल्या आयुष्यामध्ये विचार करते आपला, हा सारासार विचार तुम्ही सगळा सोडून देता आणि त्याच व्यक्तीच्या गेल्यामुळे स्वतःला पूर्णपणे हरवून बसता आणि मग तुमची अवस्था काय झाली होती तुम्हाला माहिती आहे ना? सावनी ज्या वेळेला तुमच्या आयुष्यातून निघून गेली तेव्हा कसे बनला होतात? माणसात तरी होतात का? कडू कारलं होतात, कडू कारलं. खसाखसा लोकांच्या अंगावरती ओरडणं, खसाखसा लोकांना बडबडणं, लोकांचं काहीही ऐकून न घेता त्यांच्यावरती चिडचिड करणं, हे सगळं सागर कोळी तुम्ही करत होतात. मी तुमच्या आयुष्यामध्ये आले आणि तुमचं आयुष्य बदलून गेलं. मला तुमच्यासारखा सागर कोळी दुसरा बनवायचा नाहीये. मिहीर, तू सिंगापूरला जाणार नाहीस म्हणजे नाहीस, असं म्हणत मुक्ता आपल्या मतावरती ठाम असते. सागर म्हणतो काही नाहीये. काय सागर कोळी सागर कोळी बनला, मी आत्ता व्यवस्थित झालोय ना मिहीर, ते काही नाही. तू सिंगापूरला जायचं, खूप सारी शॉपिंग करायची, सिंगापूरला जाऊन तुझं मन थोडंसं हलकं होईल, कामाचं काम होईल आणि हवापालट झाल्यामुळे तुला जरासं बरं वाटेल, असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे मिहीर अचंब्यात पडतो. मुक्ताचं ऐकू की सागरचं ऐकू? तोपर्यंत सागरला आता मात्र इकडे म्हणतो बघितलं, मिहीर फक्त माझंच ऐकणार. मग मुक्ता येते, मिहीर मी तुला राखी बांधले ना, मला तू बहीण म्हणतोस ना, तर तू कुठेही सिंगापूरला जायचं नाहीयेस. मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न करते, या घरच्यांपासून लांब जाण्याची तुला काही गरज नाहीये. आणि हे तुझ्या अंगावरती सारखे खेकसत असतात, मी पाहिलंय, ओरडतात की नाही तू सांग. यावरती मात्र आता मिहीर काही बोलणार तर सागर म्हणतो नाही नाही मिहीर इकडे बरं, मी तुला याआधी कधी ओरडलोय का रे असं म्हटलं ती मिहीर नाही म्हणतो. मिहीर मुक्ताच्या बोलण्याला पण होकार देत असतो, सागरच्या बोलण्याला पण होकार देत असतो. आणि आता मुक्ता आणि सागरमध्ये भांडणं होतात. मिहीर माझं ऐकणार की मिहीर तुझं ऐकणार, तुझं की माझं, तुझं की माझं, असे भांडणं चालू असताना सावनी हे पाहते पाहते आणि त्यानंतर सावनी तिकडे समोर येते. सावनी समोर येते आणि मुक्ता तुझं चाललंय काय? मिहीर तुझा आत्ता भाऊ झाला असेल पण त्या आधीपासून तो न सागरचा भाऊ आहे आणि सागर तुझा भाऊ झालाय ना मिहीर, त्याच्या आधीपासून तो माझा भाऊ आहे. त्याच्या आयुष्याच्या निर्णयामध्ये तुम्ही कशाला ढवळाढवळ दोघं जण करताय? त्याच्या आयुष्याचा निर्णय त्याला घेऊ दे की मुक्ता, आणि तुझा तर काडी मात्र त्याच्यावरती काही अधिकार नाहीये. आणि काय झालं तो सिंगापूरला गेला तर? सिंगापूरला त्याच्यासाठी मोठ्या अपॉर्च्युनिटीज वाट पाहत आहेत. जर का त्याच्यासाठी मोठी अपॉर्च्युनिटी आहे तर त्याने सिंगापूरला जायलाच पाहिजे. तुम्ही सगळेजण किंवा तुम्ही दोघं जण तो जाणार की नाही जाणार, की असं होणार तसं होणार, त्याच्या आयुष्यामध्ये इतकी ढवळाढवळ करायची काही गरज नाहीये. त्याची हक्काची रक्ताची मोठी बहीण अजूनही जिवंत आहे, तुम्ही त्याच्यावरती अधिकार गाजवण्याची काहीच गरज नाहीये असं म्हणत सावनी आता या सगळ्यामध्ये मिहीरने तिचं बहिणीचं मोठेपण नाकारलं असलं तरी सुद्धा आपला स्टेंबा मिरवत मुक्ता आणि सागर यांना सुनावण्यासाठी कमी करत नाही. आणि मिहीर तू एक काम कर, तुला सिंगापूरची इतकी चांगली अपॉर्च्युनिटी आलेली आहे, ती अपॉर्च्युनिटी तू मिस करू नकोस. तू एक काम कर, तू जा बरं, तू ताबडतोब बॅग पॅक कर आणि तू जायला निघ असं म्हणत इकडे आता सावनी आपल्या बहिणीचा म्हणजे बहिणीचा टेंबा मिरवत त्याला आता आदेशच एक प्रकारे देत असते की तू जा म्हणून. पण इकडे मिहीरला आपल्या बहिणीबद्दल काहीही वाटत नसतं, जे वाटत असतं त्याला आता मुक्ताबद्दल, आणि त्यामुळे तो सावनीचं काहीच ऐकत नाही. तोपर्यंत इकडे आता सईला एक ग्रीटिंग कार्ड म्हणजे एक बुके आणि ग्रीटिंग कार्ड देऊन एक माणूस तिकडून निघून जातो. सई ते बुके आणि ग्रीटिंग कार्ड वाचत असते आणि त्यावेळेला त्याच्यावरती लिहिलेलं असतं happy anniversary Sagar and Savani असं हे ग्रीटिंग कार्ड असल्यावरती इकडे आता आदित्य म्हणतो काय मम्मी आणि पप्पांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे का? यावरती आता मात्र सागर चिडतो आणि ते ग्रीटिंग कार्ड घेऊन फाडून टाकण्यासाठी येतो. तोपर्यंत मुक्ता सागरला थांबवते आणि आता त्याच वेळेला सावनी म्हणते हो बाळा आमची ॲनिव्हर्सरी आहे. मग आदित्य म्हणतो मग ही आपण ॲनिव्हर्सरी छानपैकी सेलिब्रेट करायची का?
यावरती सागर चिडतो आणि काही नाही, ही अॅनिव्हर्सरी साजरी करायची नाही असं तो बोलणार असतो. तितक्यात मुक्ता त्याचा हात पकडते आणि हो आधी बाळा, तू काळजी करू नकोस, मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी आपण धूमधडाक्यात साजरी करू असं म्हणते. आदित्यला खूपच आनंद होतो आणि सागर मात्र मुक्ताला हे सगळं करू नको सांगत असतो. मुक्ता सागरला धीर देते आणि काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल असं हातात हात घेऊन आश्वासन देते. आता सावनी आणि आदी सागरची इकडे आता अॅनिव्हर्सरी साजरी होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.